माध्यमांमध्ये आपण एक बाईट दिली त्यामध्ये जे धार्मिक स्थळे आहेत त्यावरून भुंगावरती जे अनाधिकृत भुंगे आहेत त्याच्यावरती कारवाई करणार काय त्या ते संदर्भात माहिती हे आता आता सुरू केलं अशा गोष्ट नाही आहे आता जसं रेड पिटिशनमध्ये मान्य हायकोर्टांच्या आदेश आला आणि नंतर आमच्या पोलीस महासंचालक कार्यालयातून आम्हाला क्लिअर एसओ पी आलेला आहे त्यानुसार जे धार्मिक स्थळावर किंवा इतर इन्स्टिट्यूशन्सवर अनाधिकृत लाऊडस्पीकर किंवा बोंगे जे इन्स्टॉल झालं होतं ते सर्व क्लिअर केलेले आहेत आणि जे उर्वरित आहे ज्यांनी अर्ज घेऊ अर्ज देऊन पोलीस प्रशासनाच्या परवानगी घेतलेल्या आहे ते आता त्यांच्या इन्स्टॉलेशन्स आहेत त्यात पण नॉईस पोल्युशन कायद्याअंतर्गत जे दिलेले डेसिबल मर्यादे आहेत ते पालन होत आहे का नाही त्याबद्दल आमचे रेग्युलर पंचनामा वगैरे होत आहेत त्यात जे इन्स्टिट्यूशन्सचे जे बोंगे किंवा लाऊडस्पीकरचे आवाज जास्ती आहे मर्यादित दे, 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 देसिबलपेक्षा त्या त्यांच्यावर पहिल्या टप्प्यात आम्ही वॉर्निंग दिलेलं आहे नंतर आम्ही कटला पाठवलेला आहे आणि गुन्हे दाखल केलेलं आहे अशा अनेक उदाहरणं आहेत ज्या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत त्या ठिकाणीचे आम्ही ते, ते मुद्देमाल आम्ही जप्त करून घेण्यात अपेक्षा आहे त्यानुसार आमच्या कारवाई चालू आहे आता हे दुर्गोत्सवचा बंदोबस्त वगैरे संपल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही सर्व संबंधितांना सर्व मंदिर ट्रस्ट असो मस्जिदचे ट्रस्ट असो किंवा इतर धार्मिक स्थळाच्या जे मॅनेजमेंट बॉडी आहे त्यांना बोलवून हे गोष्ट तंतोतन पालन व्हावे यानुसार त्यांना सूचना देऊन ते धार्मिक स्थळावरच्या जे आ, आ, डिजिबल मर्यादेपेक्षा जास्ती क्षमता जे जे लाऊडस्पीकर्स आहे 100 ते हंड्रेड पर्सेंट काढून जेवढा परमिसिबल आहे तेवढ्यासाठी त्यांना पर्याय उप उपयोजना करण्यात येणार आहे ते आता मुंबईसारखं मोठ्या मोठ्या शहरामध्ये केलेले आहेत आणि ते तिथे रीतीने इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे सोलापूर आपलं सोलापूर शहरामध्ये पण लवकरात लवकर ते होणार आहे परवानगी घेतलेले किती असते धार्मिक स्थळ शहरात ते डेटा आमच्याकडे आहेत ते जवळपास दोनशे वीस धार्मिक स्थळामध्ये परवानगी घेतलेले लाऊडस्पीकरसाठी त्यांचे जे इक्विपमेंट्स जे आहेत ते डेसिबल किंवा जे वाटेज म्हणतात ते जास्ती असल्यामुळे त्यांना ते, ते डेसिबल मर्यादा जास्ती होत आहेत आणि गुन्हे दाखल होऊन त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे त्यामुळे ते डिझिबल मर्यादेच्या आत क्षमतेच्या इक्विपमेंट्स इथं वापरण्याबद्दल अल्टरनेट अरेंजमेंट्स करण्यात येणार आहेत त्याबद्दल ते सर्व संबंधित मॅनेजमेंट बॉडीजला बैठका घेऊन त्यांना समजून सांगू ते, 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 सांग। ते आ, लवकरात लवकर ते ऑर्डर्सच्या तंतोतंत पालन होणार आहे सर जे कायद्याचं पालन करत नाही त्यांच्यावर कसल्या स्वरूपाची कारवाई होते ते आता जसं मी सांगितलं ओ पीमध्ये तीन स्टेजेस आहे पहिल्यांदा आम्ही त्यांना वॉन करतो म्हणजे डिसेबलच्या मर्यादा किती आहे काय आहे ते सर्व गोष्टीबद्दल त्यांना सूचना देऊन ते कमी करण्याबद्दल आम्ही त्यांना एक सूचना देतो दुसऱ्या टेप्पामध्ये दे, आम्ही कटला पाठवून त्यांच्याविरुद्ध ते फाईन लावण्याच्या कारवाई आहे आणि त्यात पण ते क्लिअर नाही झालं तर आम्ही गुन्हे दाखल करून जे संबंधित मालमत्ता वगैरे आम्हाला जप्त करण्याच्या वेळा आहे आता ते काही धार्मिक स्थळांवर आम्ही ऑलरेडी गुन्हेदा गुन्हेही दाखल केलेले आहेत तिथून जे होतं ते काढून घेतलेले so, आहे सो अशा कोणाला एन्फोर्स करण्याच्या किंवा जबरदस्ती करण्याच्या परिस्थिती निर्माण न होता सर्व संबंधितांना समजून घे समजून सांगून त्यांच्याकडूनच हे पूर्णपणे पूर्तता होण्याचे प्रयत्न चालू आहे